हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अगदी गडबडीच्या वेळेस आपण झटकीपट असं अंड्याचं कालवण बनवणार आहे. इथे मी तेल गरम करायला घेतलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, पाहू शकता. कांदा छान असा भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात. टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत भाजायचा. आणि मी ते लसूण, खोबरं आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरला नाही बारीक केलं, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये आपण हे जेव्हा ठेचतो ना त्याची खूप अशी छान टेस्ट येते. जाडसर असं मी ठेचलेलं आहे, पाहू शकता. आता ते टाकून घेऊयात आणि चांगलं भाजून घेऊयात. छान असं भाजलं आणि खूप छान असं आपलं अंड्याचं कालवण लागतं. अगदी गडबडीच्या वेळेस आपण हे बनवू शकतो. छान असं भाजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता हळद टाकते, गरम मसाला टाकते आणि चटणी टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हेही 2 मिनटं भाजून घेऊयात तेलामध्ये. तर त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. पाणी गरमच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. आणि छान अशी एक उकळी आली की 5 मिनटं कमी गॅसवरती आपण छान असं उकळून घेऊयात. म्हणजे जे आपलं आपण जे ठेचून घेतलेलं आहे कांदा, सॉरी खोबरं, लसूण, ते छान असं शिजलं जाईल. चवीनुसार मीठ टाकूयात. 5 मिनिट आपण छान असं उकळून घेऊयात. इथे मी अंडी सोलून घेतलेली आहेत, आपण आता त्याच्यामध्ये सोडून घेऊयात. आणि मी अंडे सोडायच्या वेळेस त्याला असे काप देऊन घ्यायचे, म्हणजे आपलं तिखट मीठ मसाला पूर्ण अंड्याला व्यवस्थित असा लागेल. अजून पुन्हा 5 मिनटं आपण मंद गॅसवरती उकळवून घेऊयात. आणि अगदी झटकीपट अशी आपली अंड्याचं कालवण आपलं होतं. तर हे तुम्ही भाकरी, भात, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. पाहू शकता खूप छान असं आपलं अंड्याचं कालवण झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये पटकन होणार असं अंड्याचं कालवण पाहू शकता तुम्ही, खूप छान असं झालेलं आहे.